पण आता शिट्टी वाजली रे कार्यक्रम करताय, त्यात इतके मोठे कलाकार आहेत किंवा इतके फॅशनेबल कलाकार आहेत, त्यांचे कपडे फार सुंदर असतात, तर कोणाला असं वाटतं की अरे याच्यासारखं जरा ट्राय करतो कधीतरी? काही झालं?
खरं सांगू का मॅम, शिट्टी वाजली रे शो तुमच्यासाठी बघण्यासाठी, पण खरी अर्थाने आज मी सांगतो, शिट्टी वाजली रे शो मध्ये आमची शिट्टी वाजली. आता तुम्ही विचारताल कसा बाई इतकी शिट्टी वाजली ना आमची.
हे बाई काय जात नाही आयुष्यातून तुमच्या. बाईचा नाद अजून आहेच का?
नाही हो, नाही नाही, बाईचा नाद नाहीये.
हे बाई आयुष्यातून कधी जाणार आहे?
कसे आम्हाला बाईचा बी नाद आहे आणि ताईचा बी नाद आहे, त्यामुळे कसं आहे आम्ही थोडे नादिक पण आहोत. पण काय माहिती का, आता मुद्दे येतो शिट्टी वाजली रे शो मध्ये आमची का शिट्टी वाजते? एक तर मी सगळ्यात लाडका आहे, तुम्ही आता माझी कंडिशन ऐकलीच असेल, मी एकुलती एक आहे. कधी किचनमध्ये जाण्याचाच प्रसंग नाही, कधी पाण्याचं तांब भरून कधी बॉटल मी हातात घेतली नाही, आणि तिला डायरेक्ट स्वयंपाक करावा लागतोय. हा विषय म्हणजे काल कधी तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघा, अर्धा तास मी गॅस पेटवत होतो, अर्धा तास, तरी शेवटपर्यंत भेटला नाही. आणि विषय म्हणजे दुसरे म्हणजे एवढा अपमान कधीच झाला नसेल, तो अपमान आम्ही सहन केला. आम्ही एवढी मेहनतीने भाजी केली, पण जयंती मेमने अमयदादाने आमची भाजी करताना बघितली, ते म्हणले सर विष आणून द्या पण ही भाजी आम्ही काय खाणार नाही. एवढा अपमान वाटला एवढा. ती भाजी मी स्वतः केलेली होती. त्यांनी मला एकच प्रश्न विचारला, सर या पनीरमध्ये काय काय टाकलंय बुर्जी करताना? मी म्हणलं सर जेवढं काय हाताला येईन तेवढं टाकलेलं आहे, रीस तुमची, तुम्हाला खायचं असेल तर खा नका. ते म्हणले 2 स्टार आमच्याकडून एक्स्ट्रा घ्या, पण आम्हाला काय पनीरची भाजी चारू नका. नाही खाल्ली म्हण. म्हणजे एवढं चॅलेंज आहे.